रस्त्यावर फेकलेल्या विषारी बाटलीनं घेतला चिमुकलीचा जीव. बार्शी तालुक्यातील मुंगशी येथील घटना. गावातील रस्त्याच्या कडेला अज्ञातांनी फेकून दिलेली विषारी औषधाची बाटली लहान चिमुकलीनं खेळण्यासाठी घेतली. त्यानंतर तिनं खेळत खेळत त्या बाटलीतील विषारी औषध प्राशन केलं. त्यामुळं मुंगशी येथील दुर्वा विनोद क्षीरसागर वय वर्ष तीन या चिमुकलीचा दुर्दैवी अंत झाला. लहान चिमुकलीच्या गेली महिनाभर सुरू असलेली मृत्यूची झुंज अखेर शेवटची ठरली. ही घटना बार्शी तालुक्यातील मुंगशी येथे घडली आहे. तिनं औषध प्राशन केल्याची घटना तिच्यासोबत असणारे चिमुकले सवंगडी यांच्यामुळं उघडकीस आली. त्यानंतर तात्काळ उलटीचा त्रास सुरू झाल्यानं तिच्यावर वैराग येथे खासगी दवाखान्यामध्ये प्राथमिक उपचार करून तिला बार्शी येथील खासगी दवाखान्यामध्ये दाखल केलं. परंतु तिचं शरीर साथ देत नसल्यानं तिला सोलापूर येथे हलवण्यात आलं. परंतु तिच्या संपूर्ण शरीरात विष भिनल्यानं प्रकृती चिंताजनक झाली होती. त्यानंतर काल तिची प्राणज्योत मालवली. या घटनेनं मात्र मुंगशी गावामध्ये हळहळ व्यक्त होत आहे. अशा घटना समाजामध्ये घडत असताना पालकांनी देखील आपल्या लहान मुलांची योग्य ती काळजी घेतली पाहिजे. तसेच विषारी औषधं वापरणाऱ्या व्यक्तींनी देखील ते औषध वापरल्यानंतर बाटली किंवा पॅकेटची काळजीपूर्वक विल्हेवाट लावली पाहिजे, तरच अशा दुर्घटना टळतील.